Kolhapur Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express is arriving shortly on platform number two.
hello मित्रांनो, हे Kirloskarvadi railway station बघा.
कृपया लक्ष द्या.
किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन
एक एक शून्य तीन शून्य छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे.
बघा कसं पूर्वी छोटं होतं स्टेशन आहे, पण आता याच्यामध्ये वाढ झालेली आहे, सुधारणा झालेली आहे. बघा किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन कसा नजारा आहे बघा.
कृपया ध्यान दीजिए. एक एक शून्य तीन शून्य छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
पूर्वी छोटंसं होतं हे स्टेशन, पण आता हे विजेच्या ताराच्या रे इंजिन चालू झाले आहेत, विजेच्या ताराचे. बघा
May I have your attention please?
विजेच्या ताराचे इंजिन चालू झालेले आहे, आता electric engine चालू आहे तिथं.
Five five zero three zero Chhatrapati Shahu Maharaj Terminus Kolhapur Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express is arriving shortly on platform number two.
बघा Kirloskarwadi Kirloskarwadi railway station बघा. बघा Kirloskarwadi railway station, Kirloskarwadi railway station आहे. बघा कसा नजारा आहे किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन. पूर्वी छोटं स्टेशन होते, पण आता त्याच्यामध्ये खूप सुधारणा झालेल्या आहे. बघा किर्लोस्करवाडीचं मोठं रेल्वे स्टेशन आहे. इकडून सांगलीकडून गाड्या येतात इकडून, आणि या साईडला पुणा वगैरे, हा पुणा वगैरे इकडे गाड्या जातात. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन. आता विद्युतवरच्या गाड्या चालू झाल्या बघा. हे विद्युतवरच्या गाड्या चालू आहेत, विद्युतवरील गाड्या चालू आहेत त्या पुणा हे किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनच्या. पुण्यापेक्षा छोटं स्टेशन आहे, पण हां छोटं आहे, पण आता याची याच्यामध्ये खूप सुधारणा झालेली आहे आणि वाढ झालेली आहे बघा. ब्रिज वगैरे हे असं रेल्वे स्टेशन आहे किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन. बघा खूप सुधारणा झालेली आहे मित्रांनो याच्यामध्ये. पूर्वी अगदी छोटं होतं. प्लॉट नंबर एक आहे, पलीकडे प्लॉट नंबर दोन आहे. बघा हे वरून जाण्यासाठी पूल आहे, असा वरून जाण्यासाठी पूल आहे. हो बघा इकडून सांगलीकडून रेल्वे येते या बाजून, सांगलीकडून. बघा मित्रांनो या बाजूला सांगलीकडून रेल्वे येते आणि इकडून या बाजूला पुण्याकडं. बघा पुण्याकडे इकडे रेल्वे जाते. बघा कसा नजारा आहे.
Kirloskarvadi Railve station बघा. हे सगळं त्यांच्या खोल्या आहेत त्या किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन. बघा हा नजारा कसा आहे किर्लोस्करवाडी. आता ब्रिज झालेला आहे वर, असं चढायला उतरायला माणसांना येण्यासाठी ब्रिज झालेला. लोक असे रेल्वेसाठी थांबलेले आहेत. बघा Kirloskarvadi Railve station.